हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींनो, सगळ्या भावा बहिणींची आता बऱ्याच बहिणींची इच्छा आहे की पूनमताई एकदा आहे ना आम्हाला घराची होम टूर करून दाखवा, होम टूर करून दाखवा आणि घराच्या किती रूम आहेत ती दाखवा, घर कसं आहे ती दाखवा. आता मागच्या वेळेस मी एकदा होम टूर तुम्हाला करून दाखवली होती भावा बहिणींनो, पण तरी पण आहे ना आमच्या बऱ्याच बहिणींची इच्छा आहे की होम टूर करून घराची दाखवावा म्हणून. तर चला दाखवणार आहे मी तुम्हाला कशी आहे ती होम टूर करून. रगा वाळल्या बाया. तर हो का, ही आपल्या दारातलं लोकेशन आहे सगळं. आधी आधी आपल्या दारातलं दाखवते. दारातून हो का इकडून इथं रस्ता आहे भावा बहिणींनो, हे रस्ता आहे. हे आपल्या दारातलं लोकेशन. लांबूनच घर दाखवते आधी आणि मग घरात एंट्री तुम्हाला सगळ्यांना करून दाखवते. तर कसं आहे बघा, ही बाहेरची एंट्री आहे सगळी. बघा कशी कारली लोंबते ती, <laughs> कारल्याचा वेल आल्याला. तर चला तुम्हाला दाखवते सगळ्यांना एंट्री करून कसं आहे घर. बघा ही रस्ता आहे, थेट इकडं जातो रस्ता. हो का, हो का, आहे का? आणि इथं आपलं घर आहे. लांबून बघा आपलं घर. आता लांबून मी एंट्री करून डायरेक्ट अशी तुम्हाला दाखवणार आहे बरं का. अशीच घरात आता इथं जाळी लावली बरं का भाऊ बहिणींनो, इकडं जाळी लावायची आपल्याला. तर चला होम टूर करून दाखवते तुम्हाला आणि रूम पण किती आहे तर कशी आहे तर ती पण सांगते. तर हो का कसा आहे डोंगर भाग आहे सगळा. हो का, हे लोकेशन आपल्या घराकडलं. हा, हे आपल्या घराकडलं लोकेशन आहे भावा बहिणीनं. कारल्याचा वेल आलाय हो का, कसे मस्त मस्त कारले. काल तर 2 किलो 2 किलो तोडले ते, तुम्ही तर बघितली. 2-1 किलो कारले काल तोडले ते मी. हो का, तुमच्या दाजीचं आणि माझं नाव टाकलंय घरावर. आमच्या जावयांना लेकींला परत नको आहे आठवण राहील ना, त्याच्यामुळं. इथं नारळाचं झाड, आता नारळाचं झाड पण चांगलं बसलेलं आहे. दारातूनच एंट्री करते आधी. इकडं मोराच्या पकाचं झाड ही आधी लावलं होतं आपल्या दरवाजा पुढं, पण नंतरून आहे ना ती वाळून गेलं, त्याच्यामुळं काढून साईडला लावलं होतं. त्याची चांगल्या 5-6 जागा झाल्यात भावा बहिणींना बदलायच्या. आता चांगलं झालंय ही झाड, मोराच्या पकाचं झाड. ही तर ती सायलीचं झाड, सायली माहित आहे ना तुम्हाला? एकच पांटी होती, आता चांगलं झालंय सायलीचं झाड. पावसामुळं त्याच्या आळी फिळी आहे काय नो, हे काय खाल्ल्यावान झाल्यात पानं. इथं गुलाबाचं झाड, लाल गुलाब. तिथं दोन कलरचं गुलाब आहे, इकडं गुलाबी कलरचं गुलाब आहे. हे आपल्या दारातलं सगळा लोकेशन आहे. मोगऱ्याची झाडं, ही मोगऱ्याचं झाड, मोगऱ्याच्या झाडावर पण आहे ना या आबाळामुळं आहे ना रोग पडल्यावान झालंय, ती बोकड्या रोग तसला, त्याला औषधं पाणी करावे लागतील. तुमच्या दाजीचं चाललंय तिकडं गवात उपटायचं. इथं रुईटीचं झाड आलंय भाऊ बहिणीनं, हो का. ही पांढरी रुईटी आहे, ही प्राजक्ताचं झाड आहे. इथं जास्वंदीचं झाड, इथं मोगऱ्यावर पण रोग पडल्यावान झालाय. आणि हे मधुमालतीचं झाड आहे, मधुमालतीचा वेल. आणि तिथं दोन दारात मोराच्या पकाचे झाड आहेत, तिथं तुम्ही बघितल्यातच. हो का, ही जास्वंद गच भरतय जास्वंदीची फुलं. हो का, इकडे बी बरेच झाड आहेत, चाफ्याचं, ह्याचं झेंडूची फुलं ही. पण आता इकडं बऱ्याच दिवस झाला आहे ना, ही इथं बी एक दोन प्राजक्ताचे झाड आहेत. बऱ्याच दिवस झालं इकडे ये ही करत नाही त्याच्यामुळं आहे ना सर. तो का ती वाळून गेलेलं झाड परत फुटलं गे हो. हो का, ही पाण्याच्या नळापसलं त्याच्यावर काय झालं काय ना, रोगच पडल्यावाने झालता. हे कपडे धुवायला केलेलं आहे. हे तर पाण्याचा नळ आहे, दिसतंय का? पण आता हे दत्ताच्या झाडामुळं आहे ना, उंबराचं झाड आहे बघा दत्ताचं तिथं, त्याच्यामुळं इथलं धुणं धाणं बंद केलंय. हो का, कातर इकडं आणून पुरींनी टाकली मला भवया करायची कातर आहे ही. चला आता नेते घरात तुम्हाला. तर हे आपल्या दारातलं आहे सगळं लोकेशन. ही जुना बंगला आहे आपला, हो का, त्याचं भिताड पडलंय, कोपरा भिताड काढावं लागणार आहे ही पण. हो का, हे दारातलं लोकेशन आपलं. आता तुम्हाला डायरेक्ट घरात नेते मी. हे पाण्याचं आहे आपलं. हो का? दोन पायऱ्याच्या कडेने दोन झाडं लावल्यात ह्याची मोराच्या पकाची. आता डायरेक्ट घरात नेते तुम्हाला. चला घरात जाऊ आता. घरातलं लोकेशन दाखवते ना. ही वटा केलाय मस्तपैकी, माती ही चिकुल व्हावा नाही म्हणून. ही पोर्च, दारातला पोर्च आहे आपला. इथून बाहेरचं लोकेशन दाखवते तुम्हाला परत. हो का, हे तुळशीचं झाड आहे आपलं, आपलं तुळशीचा कट्टा आहे. तुमच्या पूनमताईने दाजीने लय मेहनतीने बनवलाय. तर आता घरात एंट्री करू चला. तर त्या दिवशी सगळा घरातला पसारा नीटनाटका आवारलेला आहे, तुम्ही तर बघितलंय. आता ही घटाचा धुनी धानी राडा बघा, ही घरातली एंट्री.
हो का? ही खिडकी आहे इथं. ही रॅक लावलंय ना, इथं खिडकी आहे. पण काय झालं भाऊ बहिणीनं, तिथं रॅक लावलंय. सांगते तुम्हाला का लावलंय, पण आधी कसं दिसतंय सांगा. हो का? ही किचन, किचन आहे. इथं देवाचं आहे मंदिर. इथं फ्रीज आहे. हो का? इथंच होतं पहिलं रॅक फ्रीज शेजारी, पण ती देवाची पूजा करायला आहे ना अडचण यायची म्हणून आहे ना रॅक आहे ना ह्या साईडला मांडलेला आहे. हो का? ह्या साईडला, ह्या साईडला रॅक मांडलंय. आणि ती खिडकी ही केली, म्हणजे खिडकी आहे ना तिथं, खिडकी शेजारीच मांडलंय. असू द्या, ती काय झालं, खिडक्यामुळं जागा कमी पडते ना, तरी पण ही दरवाजाच्या तोंडीच बनवलंय कडाप भांड्याचं, कारण की भिंती खिडक्यांमुळं बऱ्याच भिंती गुंतल्या ना. तर हे असं बनवलेलं आहे. हो का? तर ही आहे किचन. ही किचन. आता ही बेडरूम. हो का, ही बेडरूम. इथं काय ठेवलंय काय नाही. पोरगी आली शाळेत ना, शाळेतून. हे बेडरूम इथं लावल्यात शेजारी शेजारी त्या दिवशी दोन कपाट. आता हे नीट दाखवायला जमाना भाऊ बहिणीनं तुम्हाला, तरी दाखवते मी त्यातले त्यात. डोक्या डोक्यात जागा केली. हिथं बी आहे ना, म्हणजे असं बोर्ड हे आडवं येतात ना. हो का, इथं बेड लावलाय. पलीकडच्या साईडनं दाखवते तुम्हाला वाटलंच तर. तर हो का, इथं शेजारी शेजारी लावल्यात कपाट आणि इथं बेड. तिथं आहे त्या शिलाई मिशनी. दाखवते तुम्हाला, इकडून दाखवते. इथं मी चित्र काढले ती.
तुमच्या दाजीचं हे नाव हो का. कापड अजून घडी घालायचे तिथं पडले ते. हे सगळा मशनीचं राड आहे इकडं, शिलाई मशीन इकडं आहे. आंघोळीचं ती आहे इकडं. इकडं टॉयलेट आणि इकडं ते बेसिंग आंघोळीचं. हे काय इथं हे आहे. किचन दिसतंय इथून. आता बघा सर्ग पिऊ इथं पियाचं चाललंय काहीतरी. हो का, इथं शेजारी शेजारी कपाट ही लावल्यात. कसं दिसतंय बघा आता. ही आहे बेडरूम बरं का भाऊ बहिणींनो. ती किचन पलीकडलं ही बेडरूम आणि ही मधला बेसिंगचा बॉक्स मोठा आहे तो पण. हो का, इकडं टॉयलेट आणि इकडं बाथरूम आणि ह्यो मध्ये बॉक्स आहे मोठा, दिसतोय का? आता इकडं वळू. इथं पहिला दरवाजा नव्हता, इथं दरवाजा काढलेला आहे. ही हॉलकड जाणारा दरवाजा आणि ह्यो किचनकड जाणारा दरवाजा. त्याला पडदा राहिला आहे धुतल्याला लावायचा. आता ही हॉल, तर हो का ही हॉल आहे. हॉल बी तुम्हाला बाहेरच्या साईडून दाखवती. ही सोफा शीट आणलेला, ही टिपू आहे. हो का, ही तुमच्या दाजींनी ठेवल्या त्या गोदाड्या इथं वाळलेल्या आणून. हो का, ही हॉल आहे, तो बी सगळा फिरून दाखवते तुम्हाला. तिकडं जाणारा दरवाजा आहे, इकडून दाखवते बाहेर जरा.
तर ही हॉल, अशा तीन रूम आहेत, किचन, बेडरूम आणि हॉल. आणि ही पोर्च. दरवाजा दोन आहेत. पहिलं नियोजन पत्र्याचं होतं ना, त्याच्यामुळं. तर कसं वाटलं भाऊ बहिणीनो, नक्की सांगा. चला, जेवण बी नाही केलं अजून मी, जेवायचंय मला. अशा तीन रूम आणि एक पोर्च आहे. हो का? तर कसं वाटली भाऊ बहिणींनो होम टूर, नक्की सांगा. कसं काय वाटलं आपलं घर, नक्की सांगा. चला मग.
हा, भांगार जायला लागला.
घर जायला लागलं. बाय बाय सगळ्यांना. जेवण केलं का हो तुम्ही?
जेवलो बाबा.